नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज मोठा अपूर्णांक व लहान अपूर्णांक बघणार आहोत. अपूर्णांकामध्ये काही नियम आहे. मोठा अपूर्णांक कोणता आणि लहान अपूर्णांक कोणता आहे ते बघण्यासाठी काही नियम आहे. ते नियम आपण सुरुवातीला बघू. नियम बघा, जर अपूर्णांकाचा छेद सारखाच असेल, जर अपूर्णांकाचा छेद सारखाच असेल तर ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो व ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक लहान असतो. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? परत एकदा बघा, ज्या अपूर्णांकाचा छेद सारखाच असेल तर ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, ज्या अपूर्णांकाचा अंश लहान तो अपूर्णांक लहान. जर कधी छेद उदाहरणाद्वारे आपण समजून सांगतो मी, उदाहरणाद्वारे बघा, या अपूर्णांकामध्ये बघा छेद समान आहे. या अपूर्णांकाचा छेद किती आहे? नऊ छेद एकोणीस, एकोणीस छेद आहे. याचा छेद किती आहे? एकोणीस, याचा छेद किती आहे? एकोणीस, याचा छेद किती आहे? एकोणीस. या अपूर्णांकात छेद काय झाले? समान झाले. अपूर्णांकात छेद बघा एकोणीस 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 समान आहे. मग आपला नियम काय म्हणतो? ज्या अपूर्णांकाचा छेद सारखा असेल तर ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा, अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. मग मोठा अपूर्णांक कोणता झाला? पंधरा छेद एकोणीस. बघा मोठा अपूर्णांक कोणता आहे? पंधरा छेद एकोणीस. लहान अपूर्णांक, लहान अपूर्णांक काय म्हटलं? नियम काय म्हणतो आपला? जर अपूर्णांकाचे छेद समान असेल तर त्या अपूर्णांकाचा अंश लहान, ज्या अपूर्णांकाचा अंश लहान तो अपूर्णांक लहान. कोणता लहान अपूर्णांक कोणता येणार? सहा छेद एकोणीस. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? तर मग विद्यार्थी मित्रांनो आपण त्याच पद्धतीने दुसरं उदाहरण बघू. बघा, पहिला पाच छेद तीन, दुसरा सात छेद तीन, दोन छेद तीन, सहा छेद तीन. छेद किती आहे? तीन. छेद कसे आहे? समान आहे. तर मग आपल्याला पहिले लहान अपूर्णांक कोणता आहे ते बघायचं. लहान अपूर्णांकासाठी काय करावं लागते? ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक लहान. बघा याच्यात पाच, याचा काय अंश पाच, याचा काय सात, याचा काय दोन, याचा काय सात. सर्वात लहान अपूर्णांक कोणता आहे? सर्वात लहान अंश कोणता आहे? दोन. कोणता आहे लहान अपूर्णांक? दोन छेद तीन. त्याप्रमाणे मोठा अपूर्णांक, मोठा अपूर्णांक बघताना काय करावं लागेल? ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. मग मोठा अंश कोणता आहे? बघा पाच सात दोन सात, कोणता आहे? सात. मोठा अपूर्णांक कोणता येणार आहे? सात छेद तीन. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजलं काय?